नमस्कार मित्रांनो, मी भानुदास पाटील. मी चांदवड येथे एका माझ्या बालमित्राला आणि चांदवड गावचे प्रतिष्ठित व्यापारी सुशीलजी पलोड खास त्यांना भेटायला आलेला आहे. आज त्यांच्या घरी आल्यानंतर त्यांची मेहनत, 3 वर्षानंतरचं जे परिवर्तन आणि त्यांच्या जे सौंदर्यात टिकून राहिलेलं ओरा आहे ते पाहून अगदी आनंद झाला. आणि आम्ही बालपणी एकत्र शाळेत अभ्यास करताना काही आठवणी जागृत झाल्या आणि चांदवड माझं गाव म्हणून मला जो आनंद मिळाला तो पैशाने किंवा कशानेही घेता येणारा नाही आहे. याच्याने निश्चित माझे 15 ते 20 वर्ष जगण्याचे अजून वाढले. सुशील भाऊंकडे बघितलं ना की त्यांच्याकडे बघून एक वेगळी ऊर्जा निर्माण होत असते. मित्रांनो, चांदवडच्या कृषी कमिटीवर ते सदस्य आणि संचालक पण आहेत ना सर?
हा, संचालक पण आहे.
हा, तर आणि एक उत्कृष्ट शेतकरी आणि माणूस म्हणून कुठल्याही कामाला हरहुन्नरीने पाठीमागे एक प्रेमाची, आशीर्वादाची आणि सहकार्याची थाप त्यांची प्रत्येकाच्या बरोबर असते हो. असे मित्र भागणं मिळालं म्हणजे भाग्यच. तर मी तुमचा मित्र भानुदास या चॅनलवर काही आनंदाचे क्षण तुमच्यापुढे घेऊन येणार आहे वेळोवेळी. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. हे आमचे मित्र सुशीलजी पलोड. जय महाराष्ट्र,
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम.